हॅलो हा भैया साहेब <laughs> हा भाऊ मी तुम्हाला दोन फोन लावले नंतर मग आता ह्याला बोललो राहुलला बोललो डिटेल मध्ये आणि ह्यालाही बोललो गोरेनला हा तुम्हा, तुमच्या तुमचा फोन लागला नाही म्हणून मग त्यांना बोललो दोनदा फोन लावला मिस्ड कॉल आहे का नाही तुमच्या बोला हा तर काय झालं आता अर्जुनराव साक्षीदार आहेत अर्जुनरावला सुद्धा अर्जुनराव पण बोलले मी पण बोललो दानवेनला दोघांनी बोललो ते म्हणले रा साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे तर काय बोलणार आम्ही मी त्यांना एवढं टोकाच झालं भांडण मग काल फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात तर मी त्यांना म्हणलं असं असं आहे ते म्हणलं आपण पहिल्यांदा बोललो भवन राऊनला ते त्यात आले नाही चर्चेत नव्हते हे नव्हते मी म्हणलं ते काही असो पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं ते म्हणले नाही मला ह्यावेळेस राजकारण मोठं नसतं त्या पदात काही नाहीये आम्हालाही माहिती सांगू का मी ह्यांना शब्द दिला अर्जुन रावचा बंगलोर बोलला चर्चा केली तो पण पुढच्या यात पाळू आता नाही आहे महाराष्ट्रातील सर्व बातमींचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका